हॅलो फ्रेंड्स, तर मी आता चाललेले आहे आरोहीला आणायला. स्कूलला गेलेली आहे, आता तिचं स्कूल सुटणार आहे. तर चला आपण स्कूलला जाऊ. क्यूट क्यूट. <laughs> खूप मस्त गावासारखं वाटतंय ना. झाडं आहेत बघा. कोकू बसली, कोकू कुकुड कुकुड कुकुड. आणि खाली पण हे मंदिर आहे बघा. खूप पाऊस आहे आणि पाऊस म्हणजे मोठा पण नाही आहे आणि हे पण नाही आहे. हे बघा बारीक बारीक पाऊस पडतोय, पण भिजायला पण होतंय खूप. एकदा मोठा पडून गेला मग काय वाटत नाही, पण हे असं काय हे नाही आहे, मोठा नाही आहे. खूप पाऊस आहे बारीक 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 बारीक. जवळ आहे तर चालतच जाते. छोटीशी स्कूल जवळ आहे, म्हणजे चालत आपण पाच सात मिनिटामध्ये पोचतो. घरामधून पाच सात मिनिटामध्ये स्कूलला पोचतो. माहिती राजू बसलाय बघा, राजू बसलाय. Hello Raju, hello.
आता आपल्या जे हे आहेत म्हणजे बाहेर कुत्रे वगैरे आहेत, त्यांचे वांदे झालेले आहेत सगळ्यांचे, बसायची जागा नाही त्यांना बसायला. तर आसऱ्याला कुठे आले तुमच्या आजूबाजूला असतील, आसऱ्याला आले तर प्लीज निदान पावसामध्ये तरी त्यांना ढकलू नका, कारण त्यांना त्यांचं घर नसतं आणि ते आडोशाला म्हणून येतात. बाहेर पाऊस असतो, थंडी असते, तर तर निदान पावसामध्ये तरी त्यांना आसरा द्या. रोड बंद आहे. बोला. ग्राउंड सगळं भिजतंय म्हणून त्यांनी हे करून ठेवलेलं आहे ते पूर्ण सामान. आणि ट्रेन जाते. हे बघा, हे ठाणा स्टेशन आहे, त्याच्याच बाजूला स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये माझी मुलगी आहे. चला, कोणाकोणाची ट्रेन गेलेली आहे बघा जरा, कोण कोण आहेत. तर खूप छान सपोर्ट करताय, असंच सपोर्ट करत राहा आम्हाला. बाय.